बाळापूर येथे खंडोबा महाराज यात्रा उत्सव निमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्राचे आद्य दैवत खंडोबा महाराज यांच्या यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील बाळापूर या ठिकाणी यात्रा उत्सव भरवण्यात आली होती. या यात्रा उत्सवाचे यंदाचे हे 13वे वर्ष असून यात्रा उत्सवात प्रमुख आकर्षण म्हणून 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. ग्रामीण भागात आजही बैलजोडी आणि बैलगाडी ही आपल्याला पाहायला मिळते. खंडोबा महाराज यात्रा उत्सवात या गाड्यांना महत्त्वाचे स्थान आहे. या यात्रेचे यंदाचे 13वे वर्ष असून भरत शिरसाट हे या 12 गाड्या फोडण्याचे मानकरी होते. या यात्रेसाठी बाळापूर येथील तसेच पंचक्रोशी आणि दुरून आलेले पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
बाळापूर ग्रामदैवत खंडोबा महाराज या यात्रेनिमित्त आज बाळापूरमध्ये खूप मोठ्या स्वरूपात आमचे ग्रामस्थ मंडळी आणि पाहुणे या ठिकाणी जमत असतात. आज 12 गाड्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आमचे जे दरवर्षाचे मानकरी वर्षाप्रमाणे जे आमचं ग्रामदैवत खंडेराव यात्रा मंडळ जे ठरवतं त्याचा मानकरी आमचा नवरदेव असतो आणि या ठिकाणी आमचं 12 गाड्यांचं दरवर्षाप्रमाणे आज 13 वर्ष आहे, पूर्ण 13 वर्ष पूर्ण झाले. हां, आणि आज आमचा मानकरी नवरदेव भरत शिरसाट हा आहे आणि त्याच्या हातून ह्या 12 गाड्यांचा कार्यक्रम आज होत आहे. तरी आमचे बाळापूरचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने आहे आणि खूप चांगल्या स्वरूपात या खंडेराव महाराजांची यात्रा च्या निमित्ताने या ठिकाणी सर्व गावातले प्रत्येक कुटुंबातले सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात. पाहुणे वगैरे सगळेजण आमच्या इकडे येतात. खंडेरायच्या ह्या निमित्ताने खंडेराव महाराज संपन्न होत आहे, एवढंच मी सांगतो आणि.